श्री स्वामी समर्थ. इतरांच्या आयुष्यात आपली जागा शोधणे थांबवा. विश्वास ठेवा, तुम्ही खूप आनंदी राहाल. तुमच्या वेदना त्यांना सांगा ज्यांना तुमच्या वेदना समजू शकतात. स्वतःला जास्त सांत्वन देत बसू नका, कारण कोणीही इतकं व्यस्त नसतं जितकं ते तुम्हाला दाखवत असतात. प्रत्येक व्यक्तीच्या दोन कहाण्या असतात. पहिली जी त्यांनी आपल्याला ऐकवलेली असते आणि दुसरी जी त्याने आपल्या सगळ्यांपासून लपवलेली असते. प्रत्येक नातं सुंदर असल्याचा आव आणू नका. इथे प्रत्येकाचे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे असतात. जो चांगला दिसतो तोच शेवटी फसवणूक करणारा निघतो. आयुष्यात काही वेगळे करायचे असेल तर गर्दीला हटवून उभे राहावेच लागते. गर्दी ही तुम्हाला तिथे उभे राहायची तर हिंमत देते, पण तुमची ओळखही काढून घेते. एका थेंबाप्रमाणे मनुष्याचं आयुष्य असतं, पण त्या आयु त्या आयुष्यामध्ये मनुष्याला असणारा गर्व हा समुद्रापेक्षा देखील मोठा आहे. होऊन गेलेली वाईट वेळ परत येत नाही, पण त्या वाईट वेळेत लोकांनी बोललेले शब्द मात्र मनातून काही केल्या जात नाहीत. काही स्वस्त लोकांवर विश्वास ठेवणं आम्हाला खूप जास्त महागात पडलं आहे. डोळ्यात लपलेली वेदना सांगते, हृदय नाही तर विश्वास तुटला आहे. तुम्ही स्वतःला जितका तुमचा आदर कमी कराल तेवढे लोक तुम्हाला अजून जास्त जबरदस्ती करतील. तुमच्या आयुष्यामधील वाईट वेळ तुम्हाला कमकुवत कधीच बनवत नाही, तर ती तुम्हाला चॅम्पियन व्हायला शिकवते. वेळेला खरंच कुणीतरी विचारेल का की आपल्याला झालेल्या जखमा खरंच भरून निघतात?
आम्हाला सोडणाऱ्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवा, आम्ही आमच्यासाठी एकटेच खूप जास्त पुरेसे आहोत. शरीराच्या दुखण्यापेक्षा मनाचे दुखणे कितीतरी पटीने जास्त दुखावते. म्हणूनच तुमचे हृदय नेहमी आनंदी ठेवा करा. वेळेला खरंच कुणीतरी विचारेल का की आपल्याला झालेल्या जखमा खरंच भरून निघतात? आम्हाला सोडणाऱ्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवा, आम्ही आमच्यासाठी एकटेच खूप जास्त पुरेसे आहोत. शरीराच्या दुखण्यापेक्षा मनाचे दुखणे कितीतरी पटीने जास्त दुखावते. म्हणूनच तुमचे हृदय नेहमी आनंदी ठेवा. आणि असंच आनंदी राहायचं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांच्यावर तुम्ही मनापासून प्रेम करतात त्यांच्याकडून कधीच अपेक्षा ठेवू नका. बघा, शेवटपर्यंत नातं टिकू शकतं. शांतपणे खेळला जाणारा खेळ सर्वात खतरनाक असतो. म्हणून नवीन मित्रमंडळी आणि जुने दुश्मन यांच्यापासून नेहमीच सांभाळून राहा. कधीही तुम्हाला धोका मिळू शकतो. जे लोक तुमच्याबरोबर गोष्टींचा देखील चुकीचा अर्थ काढत आहे तर अशा लोकांना सफाई देणं बंद करा. यात आपलंच नुकसान होणार आहे. काही जण दुःखात असताना देखील प्रार्थना करत असतात, तर काही जण असे असतात की जे हसत असताना देखील इतरांना दुखवत असतात. त्यामुळे अशा लोकांपासून लांब राहा. आपल्या प्रियजनांना वेळ देण्यासाठी वेळ नाही तर मन असावं लागतं. ज्या दिवशी तुम्ही आम्हाला गमवाल त्या दिवशी तुम्ही हसताना देखील रडून जाल. कुणाची तरी सवय लागायला वेळ लागत नाही, मात्र ती सवय मोडायला पूर्ण आयुष्य संपून जातं. काश या दुनियेला समजेल की शांत राहणारे देखील खूप जास्त दुःखी असतात.
एक सुंदर आयुष्य जगण्यासाठी आपल्याला या गोष्टींचा स्वीकार करणे आवश्यक आहे की सर्व काही सर्वांना मिळतच असं नाही. जर तुम्हाला स्वतःमध्ये स्वतःला बदलण्याची ताकद नसेल तर तुम्हाला इतरांना बदलण्याचा काही एक अधिकार नाहीये. श्री स्वामी समर्थ. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करत आणि नेहमी तुम्हाला आनंदात, सुखात आणि हसत खेळत ठेव ठेवोत, हीच श्री स्वामींचरणी मनापासून प्रार्थना. तर प्रेमळ भक्तांनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला नक्की कमेंट करून सांगा.